नमस्कार मैत्रिणींनो, तेरा मार्चला होळी आहे. सर्व मनोकामना सिद्ध करण्यासाठी होळीच्या दिवशी बरेच उपाय केले जाते. त्यातले काही उपाय मी तुम्हाला आज सांगते. लाल कपड्याची पिशवी घ्या किंवा तिला पोटली म्हणतात. त्यात लाल गुलाल, एक सुपारी आणि गुलाबाच्या पाकळ्या टाका. त्यात अत्तर छिडकाव करा आणि पोटली बांधून घ्या. संध्याकाळी होळी समाप्त झाल्यानंतर कोणत्याही देवाच्या मंदिरात जाऊन चुपचाप ठेवून उभे राहा आणि देवाला प्रार्थना करा की अकरा दिवसाच्या आत माझी मनोकामना पूर्ण सिद्ध व्हावी. या दिवशी विड्याच्या पानांची उपाय. होळीच्या दिवशी सात विड्याची पानं घ्या आणि होळीच्या सात प्रदक्षिणा करताना सात पानं त्या होळीत टाका. मनोकामना सांगून निश्चित पूर्ण होईल. व्यवसाय, फॅक्टरी, दुकान प्र प्रगती व्हावी त्यासाठी जर तुमचे व्यवसाय, फॅक्टरी, दुकान चालत नसेल, प्रगती होण्यासाठी काळी हळदची पावडर आणि त्यात केसर टाकून गंगाजल टाकून महालक्ष्मीला टिक्का लावा, स्वतःही लावा. दर गुरुवारी दर गुरुवारी हा उपाय रिपीट करा. बघा तुमचं द दुकान, व्यवसाय प्रगती होईल. जर तुमची मुलं खूप हट्टी असेल, ऐकत नसेल तर सकाळी होळीच्या दिवशी एक विड्याचं पान घ्यायचं, एक एक सुपारी, एक हळकुंड मुलाच्या हातून महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाला समर्पित करायचं आहे. हा उपाय तुम्हाला रिपीट दर सोमवारी करायचे, तेव्हा तुमची मुलं तुमचं ऐकतील.